राम राम मंडळी, कसं काय, बरं आहे ना? बैलगाडा sharyat बघताय ना? अहो, बघायलाच पाहिजे. तो आपला खेळ आहे, रक्ताचा खेळ आहे, मातीचा आणि खेळ आहे आपल्या सगळ्यांच्या आवडीचा. त्याच्यामुळेच या बैलगाडा शर्यतीचा नाद आपल्या सगळ्यांना लागला ना मित्रांनो. आज जबरदस्त मैदान संपन्न झालं ओपनचं गुरसाळे येतं जबरदस्त मैदान झालं आणि फायनलचा फेरा तर लेका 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 टॉप क्लास, म्हणजे टॉप क्लास लढत झाली असं म्हणत राहू ठरणार नाही. म्हणजे काय बोलावं आणि कसं बोलावं, ज्याला आपण पब्लिकचं भिताड म्हणतो असा मुंबईचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला ह्यावेळी टॉप क्लास हत्यार होतं, ते म्हणजे गोटकरांचा sarja. त्याचा दर्जाच वेगळा आहे. म्हणजे असा गोटचा sarja आणि mathur संगतीनं होत्या, ती पण गाडी फायनलला कडनं लागलेली आणि त्यांना टश्चन दिली ती म्हणजे द्वारलीकरांचा हरण्या, पुसेगावचा हिंदकेसरी हरण्या आणि त्याच्या जोडीला सुद्धा हिंदकेसरी जोडीदार होता ती म्हणजे शिरसोडीकरांची रायफल, जी नेहमीच धडाडती अशी रायफल. आणि खऱ्या अर्थानं दोन्ही गाड्या अशा टॉप क्लास सुटल्या, झेंडा पडताच गाड्यांनी जी वेग पकडला होता ना, लेका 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 लेका, म्हणजे अख्ख्या स्टार्टपासनं मध्यमपर्यंत येसपर्यंत मधल्यापर्यंत शेवटचा टप्पा गाठसपर्यंत दोन्ही गाड्यामध्ये अशी चुरस झाली, अशी फाईट झाली. आणि खऱ्या अर्थानं निकाल रेषेवर दोन्ही भी गाड्या अगदी तसूभर सुद्धा फरक न टाकता सामन्यात उतरल्या. खऱ्या अर्थानं निकाल सामन्यात गेला त्याच पद्धतीनं खऱ्या अर्थानं मैदान गाजवलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. जबरदस्त लढत दिली mathur आणि sarja आणि द्वारलेकरांचा हरणे आणि त्या रायफलनं. आणि आजच्या मैदानामध्ये गुरसाळच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले mathur आणि sarja आणि हरण्या आणि शिरसोडकरांची रायफल. जबरदस्त म्हणजे जबरदस्त गाडी पडली. या व्यतिरिक्त जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या, मग ते बादल असेल, त्यानंतर चांगली चांगली मातबर बैलं होती ज्यांनी भवानी असेल, अशी एक ना अनेक लक्ष होता बावधनकरांचा, ज्या फायनलला पात्र झाल्या होत्या. म्हणजे फायनलला सुद्धा गाड्या सगळ्या टॉप क्लास होत्या, कोणतीही गाडी कमी नव्हती. पण या दोन गाड्यांनी अगदी सुट्टा निकाल घेत दोन्ही पण गाड्या भुंगाट सुटलेल्या आणि नुसत्या भुंगाट सुटल्या नव्हत्या. एक गाडी तर कडन लागलेली मथुरची आणि mathur पब्लिकला लागल्यावर मग तर काय नादच करायचा नाही, तो काय मागं पुढं बघत नाही, तो फक्त गोळीगत सुटतो सुटतो असा mathur sarja आणि हा द्वारलीकरांचा हरण्या आणि रायफल आजचं मैदान गाजवलं. खऱ्या अर्थानं अजूनही चांगली चांगली कॉकटेल असेल, बघे असेल, अशी चांगली चांगली मातावर बैलं होती. सगळी बैलं मैदानात होती यासाठीच होती की आता जवळ येतं पेडगावचं हिंदकेसरी मैदानच्या मैदानासाठी प्रत्येकजण आपापली एक ताकद एक चेक करते आणि असंच म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कारण आता अवघ्या आठ दहा दिवसाच्या फरकावर पेडगावचं हिंदकेसरी मैदान येते म्हटल्यानंतर नक्कीच लढत रांगणार आहेच तेव्हाही. तुम्हाला काय वाटतं की आज गाडी कशी पळाली मथुरची आणि सर्जाची, आणि ही गाडी आपल्याला पेडगावच्या मैदानामध्ये दिसू शकते का? कारण काय जण म्हणतात bakasur आणि sarja आपल्याला ह्या मैदानात दिसू शकतो पुन्हा एकदा. पण जर एवढ्या गाडीला स्पीड बघितलं तर नक्कीच काय लोक पुन्हा एकदा असं कमेंट करतील की नक्कीच mathur आणि sarja हा जोड पळावा. पण काय जणांचं असं सुद्धा मत येते की मथुरभर वेगाचा शेवट sarja असावा. आता ते काही सांगू शकत नाही आपण, कारण पेडगावच्या मैदानामध्ये मागच्या वर्षी सुद्धा ती जोडी होती, गट चालले चांगल्या पद्धतीने काढलेला, सेमीत त्यांना हात पत्करावं लागली होती mathur आणि वेगाच्या शेवट सर्जाला. पण हरकत नाही मित्रांनो, लढत आजच्या मैदानातली का कडक झाली, म्हणजे कडक म्हणजे टॉप क्लास झाली खऱ्या अर्थानं. पावसाचं वातावरण जबरदस्त होत चाललं, त्यामुळे मैदानावर पण बऱ्याचशानं सावध येते काय असं वाटत असताना सुद्धा पावसानं चांगली साथ दिली आणि मैदान व्यवस्थितरित्या पार पडले. हे सगळ्यात महत्त्वाचं काम का म्हणजे गोष्ट की आजच्या वातावरण असं झालं महाराष्ट्रभर नाही की काल रातच्या नंतर अगदी विजाचा धडाक धुमाकूळ घातला आणि त्यात सगळ्या धुमाकूळमध्ये सगळ्या महाराष्ट्रभर पाणी पाणी करून टाकलं आणि नक्कीच अजून पावसाळा सुरू व्हायचे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. म्हणजे जो सुरू झाला आहे तो अवकाळी म्हणा किंवा मिक्स होऊनच यायला लागला आहे, पण जेव्हा चांगल्या पद्धतीनं पाऊस येईल आणि असं येईल तेव्हा नक्कीच चांगली चांगली मैदानं आपल्या प पाहण्यापासून आपण वंचित राहतोय का असं सुद्धा म्हटलं तर अवघड ठरणार नाही. पण बघूया काय होते. पण पेडगावच्या मैदानाला नक्कीच चांगलं लढत होणार आहे, कारण पेडगावच्या मैदानाला पाऊस पडला तरी एवढा जास्त फरक पडत नाही, कारण रान उताराचं त्यामुळे सगळं म्हणजे निकाल रेषा उराटीला आहे आणि बाकी सगळं पाणी निघून जातं बुगाड, त्यामुळे काय टेन्शन नसणार. त्यामुळं नक्कीच आता पेडगावच्या मैदानाची आतुरता सगळ्यांना लागलेलीच आहे, लागलेली आहे. पुन्हा एकदा जेवढ्याही गाड्या गुलाल राहिल्या त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि स्पेशल अभिनंदन बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला पळाला तो गोटकरांचा sarja, ज्याचा नेहमीच असतो दर्जा, आणि पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी ठरलेला मागच्या वर्षीचा द्वारलीकरांचा हारण्या आणि त्याच्या जोडीला पुन्हा एकदा वडकीचा हिंदकेसरीचा मान मिळवलेली शिरसोडीकरांची रायफल जी धडाडली, या चारही बैलजोड्यांचं मनापासून खऱ्या अर्थानं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा राव. चालतंय तर राम राम, चला.